शास्त्रशुद्ध मला आवडतं, मी नेहमी बघत असतो. तेव्हा शास्त्रशुद्ध एकमेव गोंधळ जो आहे तो रेणुकाताईंचा आहे. एकदा टाळ्या वाजवून स्वागत करा. आपल्याला असं सांगू इच्छितो की आमच्या परिसरातलं एक मोठं नाव आहे. दारीबाई चिमणा चिवचिवला हे गाणं ज्यांनी गायलं आणि निर्माण केलं ते आमचे आवडीचे परशुराम वाघे इथं आलेले आहेत, त्यांचंही टाळ्या वाजवून स्वागत करूया आणि त्यांना विनंती करू की त्यांनी तेवढं गाणं गावं इथं. नाही होतील, पण तुम्ही गा मग आई. बर, चालेल ना ताई?
हो, चालतं.
चालेल.
हा, चालेल.
मस्त पटन तुम्ही म्हणजे नरेंद्र मोदी साहेब आडे काय करायला, पण बाबा जैसा स्वभाव माता पित्याचा अपत्य बोल बोबडे वाचा जो खांडावया घाव घाली का लावणी जायने केले दोघा एकाची सावली वृक्ष जैसा. मी वाघ्या आहे म्हणून मला वाळीत टाकलेलं. मी भजनी मंडळात म्हणजे आता ते कोणाचं कोटाळ काढायला नाही आलो, पण सांगायचं मला असं आहे, वाघ्या आहे म्हणून मला भजनात भजनी मंडळातून उठवून देणारी लोक, पण एवढं मोठं नाव येईन मला परसच्या पुढं, माझं नाव प्रशांत आहे, परसराम म्हणलं, माझं नाव पुढं नाव लावलं, हे माझ्यासाठी मोठं बक्षीस आहे आणि हे माझ्या मल्हार साहेबाची दया आहे. खरं म्हणजे नाना मी खोटी स्तुती बाई कोणाची करत नाही, आहे का नाही? तुम्ही मला पुढं राम लावलं, माझ्या येड्याला उठवलं, तरी आज बरे कपडे घालेले मी. तरी याला कारण काय आहे? माझ्या कपाळी पिवळं सोनं, मला नाही कशाचं होणं, गातो मल्हारीचं गाणं, खातो एक नंबरचं वाणं.
वा वा, क्या बात.
मना बरोबर ना पोरे असले का पर हिजडा ठीक आहे, पाळी लागी म्हणे दुसरी करा तयारी. आणि मला लोक काय म्हणायचे, तुला कोण बायको देणार नाही अमकं तमकं. तसंच ताईंनी सुद्धा आमचं गाणं ऐकलंय, गायलंय माझं वालं गाणं माझं नाही आहे. थोडा वेळ घेतला झालं ना मला काय जे लागत तासवर नाही जेवढं वाढलं तेवढं बिल वाढे. हा, तर मी लहानपणापासून आहे ना ज्ञानेश्वर मेश्राम गुरुजी, परशुराम नाना घोसाळे, तसेच रेणुकाताई यांचा लोक कोणाचे फॅन असतात, मी शिष्य मानतो स्वतःला त्यांचावाला. आणि माझ्या मल्हार साहेबांच्या दयानं त्यांच्या भेटीचा योग आला, म्हणजे दर्शनाचा योग आला. आणि नानाजी म्हणले संस्कृती अगदी पारंपरिक जागरण ते करत आहे, फक्त आपण तेवढा चपला घाले ऐकी राहिलो ते आता नाही आपण म्हणजे चपला घालून बसले ना, मग आता खंडोबाने तुम्ही उपटा उपटी होईल काय वा सारे आपला देव आहे. पण आमच्या भागामध्ये खंडोबाचा अर्थ फक्त मटण, बोकड्या, खंडोबा. आणि कार्यक्रम राहिला तर रात्री घुमणे, जो बेकार डब्याचा जातो त्याच्या अंगात देव येतो. आणि बोलायला गेलं का परशा वाग्या 150 नशे म्हणून आमच्या भागात मला कार्यक्रम काय नसतं एवढे, कारण मी खरं खरं म्हणस काय सोल असले शेंगदाणा म्हणा अर्थ नाही. तर बाबा या महाराष्ट्राची लोकसंस्कृती परंपरा म्हणजे आपलं जागरण आणि गोंधळ शेवाळ इकडे आणा. तर आपल्या भागामध्ये पूर्वी जागरण आणि गोंधळ व्हायचे तेव्हा ओरिजिनल भगत लोक असायचे, म्हणजे आता बी ओरिजिनल आहेत का तमाता, पण ते कुठे बी असतात देखावा नाही करतात. तर पूर्वीच्या काळी अलार्म, रिंगटोन, गजराचे घड्याळ वगैरे नव्हते. पूर्वीच्या काळामध्ये कसं आपल्या भागामध्ये डफावरचं गाणं होतं, जसे की वही, त्याला वही गायन प्रकार म्हणतात. श्रावण महिन्यामध्ये एखादा वाणी समाजाचा सुशिक्षित माणूस वाचायला बसायचा, ती नवनाथाची पोथी ऐकून अर्धी मराठी आयरी अर्धी अहिराणी घालून आणि ते वही जोडायचे. नानाला माहिती असं, मला चांगलं आठवत, 3 एक महिना नव्हतो बुलेटवर फिरतो. तर डफावरती गाणं असायचं. नंतर आपल्या भागामध्ये माधू नाळेकरनं ती खंजरी वगैरे आणली. नंतर विषय असा असायचा, कोणी मेंढके कोणी बकरके असायचे, मल्हार साहेबाच्या गाण्याची गोडी असायची. मग ते लोक झोपून जायचे आणि ते सांगायचे कशी पहाटे पहाटे लंगराची मजा पाहायला किंवा राडीची गमत पाहायला आम्हाला उठवा. तेव्हा वाघ यांचा तो कोड असायचा, दारी चिमणा चिवचिला म्हणजे आता नवरदेव तयार होणार असं त्याचा अर्थ असायचा. मागं मी लफड्या लुफड्याचे लई गाणे काढले, पण त्या आईला बकरे इको इको गाणे काढले, चालले नाही. पण बाबा मल्हार साहेबांचं ते गाणं गायलं बरं झालं, बरं नाही पक्ष. तर त्या गाण्याला आज रोजी 1 कोटीच्या आसपास व्ह्यू आहे. तुम्ही म्हणशाल लई मोठा आहे का करतो, मामाना मोठं बक्षीस आहे. कारण आहे ना, आमचा भाग आपल्या मराठी समाजाचा नेहमी आपल्या माणसाला मोठं न करणे, प्रेम न देणे. पण बाकी महाराष्ट्रात येवला संभाजीनगर त्या साईडला भरपूर प्रेम दिलं. तसेच माझे बसलेले सगळे रसिक मायबाप, काही गर्दी पुढं बाया आहे, मागं लेडीज आहे, इकडं महिला आहे, सगळ्यांची चरणाला वंदन करतो आणि माझ्या वाकड्या गाण्याला सुरुवात करतो. शेवाळे या ना मागं. चार चार चार. आहा, दारी चिमणा चिवचिवला, माझा मल्हारी जागा झाला रे, दिवस उगवला. चिमणा चिवचिवला, माझा सदन जागा झाला रे, दिवस उगवला.
चिमणा चिवचिवला, माझा मल्हारी जागा झाला रे, दिवस उगवला.
चिमणा चिवचिवला, माझा मल्हारी जागा झाला रे, दिवस उगवला. एक चिमणा चिवचिवला, माझा खंडोबा जागा झाला रे, दिवस उगवला.
चिमणा चिवचिवला, माझा मल्हारी जागा झाला रे, दिवस उगवला. चिमणा चिवचिवला, माझा मल्हारी जागा झाला रे, दिवस उगवला.
ए, उठ रे माळी दादाला पाहिलं तू पर्यवाटाला.
अरे उठ रे माळी दादाला पाहिलं तू पर्यवाटाला.
तू पर्यवाटाला पाणी जाऊ दे रे पाटाला.
पाहिलं तू पर्यवाटाला पाणी जाऊ दे रे पाटाला.
पाटाला त्या सुपारी गाठाला.
पाणी जाऊ दे रे पाटाला, सुपारी गाठाला.
हॅलो, हॅलो. दारी चिमणा चिवचिवला.
माझा मल्हारी जागा झाला रे, दिवस उगवला.
एक बार चिमणा चिवचिवला, माझ्या सदन जागा झाला रे, दिवस उगवला.
एक बाई चिमणा चिवचिवला.
माझा खंडोबा जागा झाला रे, दिवस उगवला.
एक बाई चिमणा चिवचिवला, माझा खंडोबा जागा झाला रे, दिवस उगवला.
हे उठून माळी झाला बैल दुपारी मोठाला.
उठून माळी झाला बैल दुपारी मोठाला.
दुपारी मोठाला पाणी जाऊ दे रे पोटाला.
दुपारी मोठाला पाणी जाऊ दे रे पोटाला.
पाणी जाऊ दे रे पोटाला त्या हळदी बेटाला.
पाणी जाऊ दे रे पोटाला त्या हळदी बेटाला.
एक, दोन, तीन. तरी चिमणा चिवचिवला.
माझ्या मल्हारी जागा झाला ग दिवस उगवला.
एक बाई चिमणा चिवचिवला. माझ्या सदन जागा झाला ग दिवस उगवला.
एक बाई चिमणा चिवचिवला.
माझ्या सदन जागा झाला ग दिवस उगवला.
एक बाई चिमणा चिवचिवला. माझ्या सदन जागा झाला ग दिवस उगवला.
उठून माळी झाला बैल दुपारी मोठाला.
उठून माळी झाला बैल दुपारी मोठाला.
दुपारी मोठाला पाणी जाऊ दे रे पोटाला.
दुपारी मोठाला पाणी जाऊ दे रे पोटाला.
पाणी जाऊ दे रे पोटाला त्या कार्याची बेटाला.
पाणी जाऊ दे रे पोटाला त्या कार्याची बेटाला.
चिमणा चिवचिवला.
माझ्या मल्हारी जागा झाला ग दिवस उगवला.
एक बाई चिमणा चिवचिवला. मल्हारी जागा झाला ग दिवस उगवला.
एक बाई चिमणा चिवचिवला.
माझ्या सदन जागा झाला ग दिवस उगवला.
एक बाई चिमणा चिवचिवला. माझ्या सदन जागा झाला ग दिवस उगवला.
उठून माळी झाला बैल दुपारी मोठाला.
उठून माळी झाला बैल दुपारी मोठाला.
दुपारी मोठाला पाणी जाऊ दे रे पोटाला.
दुपारी मोठाला पाणी जाऊ दे रे पोटाला.
जाऊ दे रे पोटाला त्या लिंबोणी बेटाला.
पाणी जाऊ दे रे पोटाला त्या लिंबोणी बेटाला.
जाऊ दे रे पोटाला त्या लिंबोणी बेटाला.
पाणी जाऊ दे रे पोटाला त्या लिंबोणी बेटाला.
तरी चिमणा चिवचिवला.
माझ्या मल्हारी जागा झाला ग दिवस उगवला.
चिमणा चिवचिवला. माझ्या सदन जागा झाला ग दिवस उगवला.
एक बाई चिमणा चिवचिवला. चिमणा चिवचिवला. माझ्या मल्हारी जागा झाला ग दिवस उगवला. दिवस उगवला. दिवस उगवला.
बोला सदानंद.